नमस्कार, welcome back to my YouTube channel गावरान एक अस्सल चवमध्ये मी पूजा तुमचं मनापासून स्वागत करते. आज आपण गणपती बाप्पांसाठी मऊ लुसलुशीत असा पायनॅपल शिरा बनवणार आहोत. घरामध्ये पायनॅपल अवेलेबल नसलं तरीही आपण ह्या पद्धतीचा मस्त एकदम टेस्टी खायला लागणारा शिरा बनवू शकतोय. फक्त थोड्याशाच मोजक्या वस्तू लागतात ह्याच्यासाठी. तर चला तयार करूयात. तर सगळ्यात आधी एक कढई गरम करून घ्यायची गॅसवरती. त्यामध्ये एक चमचा तूप टाकलेला आहे आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत, ते पण तुपामध्ये चांगले भाजून घ्यायचे आहेत. काजू, बदाम, पिस्ता काय असतील तर ते टाकू शकताय तुम्ही. माझ्याकडे काजू आणि बदाम होते, ते ड्रायफ्रूट्स मी चांगले भाजून घेतलेले आहेत तुपामध्ये. आता ह्यामध्ये मी अर्धी वाटी रवा टाकलेला आहे. हा रवा आपल्याला हलकासा कलर चेंज होईपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा ब्राउनिश कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे मंद आचेवरती. चांगला भाजून घेतल्यानंतर ह्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकून घेतलेली आहे मी. साखर पण चांगली मेल्ट होईपर्यंत व्यवस्थित हलवून घ्यायची आहे, म्हणजे या रव्यामध्येच चांगली मिक्स करून घ्यायची आहे. नंतर यामध्ये आपण टाकूयात आता दूध. दूध टाकल्यानंतर लगेचच ह्यामध्ये आपल्याला वेलची पूड टाकून घ्यायची आहे आणि पायनॅपल इसेन्स टाकून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 थेंब टाकायचा आहे बघा. नंतर यामध्ये थोडासा फूड कलर टाकलेला आहे. फूड कलर नाही टाकला तरीही चालेल, ऑप्शनल आहे, माझ्याकडे होता म्हणून मी टाकलेला आहे. थोडासा फूड कलर टाकल्यानंतर तोही मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे सगळं मिक्स झाले, ह्यावरती एक मिनिटभर प्लेट झाकून मंद आचेवरती ठेवायचा आहे गॅसवर. तर बघू शकताय मऊ लुसलुशीत असा पायनॅपल शिरा तयार झालेला आहे. चला तर मग तुम्ही पण ह्या पद्धतीने बाप्पांच्या प्रसादासाठी मऊ लुसलुशीत असा पायनॅपल शिरा तयार करा आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका रेसिपीसोबत, तोपर्यंत सर्वांनी खात राहा आणि मजेत राहा. गणपती बाप्पा मोरया.